कोरपना येथील भाजपा कार्यकर्ते माननीय भारत भाऊ चन्ने मागील पाच तारखेला कोरोनाबाधित झाले होते आणि त्यांना रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आले. चौदा दिवस ते रुग्णालयामध्ये थांबून आज त्यांची प्रकृती बरी झालेली आहे आणि आज ते ब- प्रकृती बरी होऊन घरी परत आलेले आहे. या ठिकाणी आम आम्हाला ते वापस आल्यामुळं खूप आनंद होत आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे स्व- स्वागत करीत आहोत.